तिसरीच्या वर्गात शिकणाऱ्या चिमुरडीवर एका 40 वर्षीय नराधमानं घरात घुसून अत्याचार केलाय. लातूर जिल्ह्यात ही खळबळजनक घटना घडली आहे. लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातील रहिवासी असलेल्या एका 9 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आलाय. 40 वर्षीय नराधमानं हे कृत्य केलंय. बाळू उर्फ श्रीकांत डब्बे असं अत्याचार करणाऱ्या नराधमाचं नाव आहे. हा नराधम पीडित चिमुरडीच्या घराशेजारीच राहत असल्याची माहिती मिळतीये. नराधम बाळू डब्बे याला दारू पिण्याची सवय आहे. तो मद्यधुंद अवस्थेत पीडित चिमुरडी एकटी घरात असल्याचं माहीत होताच त्यानं त्याचवेळी डाव साधला आणि घरात शिरत त्या चिमुरडीवर अत्याचार केला. घटना उघडकीस येताच चिमुरडीला तात्काळ उदगीरच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संबंधित नराधमाला बेड्या ठोकल्या. त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र या घटनेने लातूर जिल्ह्यात संतापाची लाट पसरली आहे. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Deoni, Latur.